सुनील कांबळे खून प्रकरणाचा इंदापूरच्या सकल मातंग समाजाच्या वतीने निषेध. नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सांगोला तालुक्यातील महूद या गावाचा मातंग समाजातील युवक सुनील कांबळे याची त्याच गावातील काही समाजकंटकांनी निर्घृणपणे हत्या केली. या घटनेचा निषेध इंदापूर तालुका सकल मातंग समाजाच्या वतीने इंदापूर पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आला. या निवेदनात म्हटले आहे की सुनील कांबळे खून प्रकरणातील आरोपींना अटक केली आहे, परंतु या घटनेचा खरा सूत्रधार याला अटक झाली पाहिजे. या मागणीसाठी इंदापूर तालुक्यातील मातंग समाजातील युवक मोठ्या प्रमाणात गोळा होऊन निषेधाचे पत्र इंदापूर तालुक्यातील पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी नागेश गायकवाड, रवी भिसे, दत्ताभाऊ जगताप, ललेंद्र शिंदे, सोमनाथ शिंदे, संतोष खंडागळे, राहुल आरडे, स्वाती आरडे, अक्षय गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, ऋतिक गायकवाड, गणेश पांढरे, अंकुश गायकवाड, लहू अण्णा गायकवाड, साजन डावरे, मयूर डावरे, उमेश डावरे इत्यादी मातंग समाजातील युवक उपस्थित होते.
लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
रत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा.
सांगोला तालुक्यामध्ये महूद या ठिकाणी मातंग समाजातील युवक सुनील कांबळे याची हत्या झालेली आहे. या हत्येतील आरोपी देखील अटक झालेले आहेत, परंतु या इंदापूर तालुक्यातील सकल मातंग समाजाच्या वतीने या घटनेचा निषेध म्हणून आताच इंदापूर पोलीस स्टेशन व इंदापूर तहसील कचेरी या ठिकाणी निषेधाचं पत्र दिलेलं आहे आणि त्यांच्या काय भावना आहेत या पाठीमागं ते आपण जाणून घेणार आहोत.
आज या ठिकाणी सांगोला तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील महोद या गावी एक मातंग समाजाचा एक युवक समाज मंदिरापुढे त्याची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्येप्रकरणी आम्ही पहिल्यांदा त्याचा निषेध करतो आणि आम्ही इंदापूर तालुका सकल मातंग समाजाच्या वतीने आम्ही इंदापूर पोलीस स्टेशन, तहसील कचेरी यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. असा प्रकार पुण्यात या महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जेवढे जेवढे जिल्हे, तालुके, राज्य असलेले त्या ठिकाणी मातंग समाजावर अन्याय झाला नाही पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी निवेदन देणार आणि जो मातंग समाजावर असा जर इथून पुढे अन्याय जर झाला तर ह्या तालुक्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये कुठलाच मातंग समाजाचा युवक कार्यकर्ते सहन करणार नाही. याच्यासाठी आम्ही आज इंदापूर आणि तहसील कचेरीत निवेदन दिलेलं आहे. आम्ही ज्या टायमाला दहा पंधरा वर्षापूर्वी लाखेवाडी इंदापूर तालुक्यातील लाखेवाडी गावात ज्या प्रकारे आम्ही महाराष्ट्र पेटवला अशा पद्धतीने महाराष्ट्र इथून पुढे पेटवू. कुठल्याही युवकावर अन्याय होऊ नये, कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार करू नये. जर सांगोला तालुक्यातून जर आम्हाला आणखी का चांगल्या पद्धतीचं जर आणखी जो मोकाट आरोपी आहे, मेन सूत्रधार आहे, त्याला जर अटक करण्यात नाही आली तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन उपोषण करू. एवढं बोलून थांबतो.
तीव्र आहेत. या ठिकाणी दलित पॅन्थरचे लहुअण्णा गायकवाड हे सुद्धा आपलं या घटनेविषयी काय मत आहे ते थोडक्यामध्ये सांगतील.
आपण मला प्रथमतः क्रांतिकारी जय लहुजी जय भीम. ही झालेली घटना महोदमध्ये जे सुनील कांबळे आहेत, निर्घृण हत्या झाली, त्याच्या पाठीमागं जे कोणी मास्टर माइंड आहेत त्याला अटक करावी त्वरित, नाही अन्यथा आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन पेटवले जाईल. ह्या व्यतिरिक्त मी काही सांगू शकत नाही. जय भीम, जय लहुजी.
साहेब यांना तशा प्रकारचं निवेदन आज या ठिकाणी सकल मातंग समाज इंदापूर तालुका यांच्या वतीने आम्ही दिलेलं आहे. भविष्यात अशा घटना घडू नये अशी त्यांना सकल मातंग समाजाच्या वतीने आम्ही विनंती केलेली आहे. आणि सर्व प्रशासनाला, मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री साहेबांना, सर्वांना येथील असणारे आमदार यांनाही विनंती आहे की अशा घटना भविष्यात होऊ नये अशी मी या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने त्यांना विनंती करतो. आणि जी घटना घडली या घटनेचा या ठिकाणी परत एकदा सर्व मातंग समाज, सकल मातंग समाज यांच्या वतीने तीव्र असा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय लहुजी.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा वाल्मिकी गुरु लहुजी साठेंचा.
सुनील कांबळेला न्याय मिळाला पाहिजे. सुनील कांबळेला न्याय मिळाला पाहिजे.
या.
क्रांतिकारी जय लहुजी. सांगोला तालुक्यातील महोद गावातील मातंग समाजातील युवक सुनील भाऊ कांबळे यांची हत्या काही समाजकंटकांनी केली. या घटनेचा आम्ही सकल मातंग समाज इंदापूर तालुका वतीने यांच्या वतीने जाहीर निषेध करतो. अशा घटना आमच्या समाजाच्या बाबतीत भविष्यात घडू नयेत यासाठी यासाठी प्रशासनाने खबरदारी घ्यावी, अन्यथा मातंग समाज अशा घटनांचा घटनांना जशास तसे उत्तर देण्यास समर्थ आहे.
जय लहुजी, जय लहुजी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. जय लहुजी, जय लहुजी.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.